सर्वात पहिली गोष्ट, दीड कोटीचं टॉयलेट एक, हा कुठला कुठला खर्च आहे? याच्या मागचं काय गणित आहे, आर्थिक गणित काय आहे, याची खरं तर चौकशी केली पाहिजे. आणि फुटपाथवर शौचालय, आमच्यासारखे लोकप्रतिनिधी अध्यक्ष महोदय अपंगांच्या स्टॉल करता फुटपाथवर परवानगी मागतात, आम्हाला स्टँडर्ड उत्तर मिळतं की फुटपाथवर कुठल्याही प्रकारचं बांधकाम करायला सर्वोच्च न्यायालयापासून बंदी घातलेली आहे. एकही अपंगाचा स्टॉल हा अलाउड केला जात नाही. आणि त्यामुळे आपण, मला दोन प्रश्न माझे प्रश्न आहेत. या काय आकांक्षी टॉयलेट, हे टॉयलेट निर्माण करणाऱ्या माणसाला तिकडे तुम्ही ऍडव्हर्टायझिंगचे राईट्स हे दिलेत का? हा माझा पहिला प्रश्न आहे. या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली पाहिजे, करणार का, हा दुसरा प्रश्न आहे. आणि खरं तर ही कामं तात्काळ स्थगित नव्हे रद्द करण्याची मागणी मी तिसऱ्या प्रश्नाच्या द्वारे आपल्याकडे करतोय.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी सन्मान्य सदस्यांच्या प्रश्नाला उत्तर देताना असं सांगितलं की तीस दिवसामध्ये याची आपण चौकशी करू आणि त्याच्यामध्ये आवश्यकता नसेल तर ही करण्याची काय फार मोठं महानगरपालिकेला किंवा डी पी सीचे पैसे खर्च करण्याची काही आवश्यकता नाही. सन्मान्य सदस्यांनी सांगितले की ज्यावेळी महानगरपालिकेकडे आपण जातो, अपंगांसाठी स्टॉल मागतो, त्यावेळी आपल्याला फार मोठी नियमावली दाखवली जाते. परंतु ही जर टॉयलेट्स ही फुटपाथवर उभी होत असतील आणि नियमबाह्य काम त्या ठिकाणी होत असेल तर त्याच्यासाठीच मी सांगितलं की तीस दिवसामध्ये याची आपण चौकशी करू. चौकशीमध्ये जे जे काय निष्पन्न होईल त्याच्यावर आपण कार्यवाही करू.
ठीक ठीक आहे. दोन देतो देतो दोन्ही बाजूला देतो.
महोदय, अध्यक्ष महोदय, फुटपाथवरच्या एन्क्रोचमेंट संदर्भात एक अतिशय महत्वाची लक्षवेधी आहे. आपण त्यामध्ये सामंत साहेब सांगितलं की जर सरकारच एन्क्रोचमेंट करत असेल आणि याची जर गरज नसेल तर आम्ही याला स्थगिती देऊ. हा झाला महापालिकेचा विषय. अध्यक्ष महोदय, गेल्या काही काळामध्ये म्हाडाच्या मार्फत जो आमदार निधी, खासदार निधी किंवा डीपीडीसीचा फंड आहे याला बीएमसी कडनं एनओसी घेतली जाते शेडची, पण बांधकाम होतं फुटपाथवर परमनंट. आणि अशाच या परमनंट बांधकामांमुळे जी पेडेस्ट्रियन फर्स्टची पॉलिसी आहे की नागरिक हे चालू नाही शकत, म्हाडाच्या मार्फत हे बांधकाम झालेलं आहे, एनओसी टेम्पररी शेडची आहे. तर वेगवेगळ्या शासकीय यंत्रणांच्या मार्फत बीएमसीच्या फुटपाथवर हे जे काही बांधकाम झालेलं आहे हे शंभर टक्के इलिगल आहे, याला एनओसीच नाहीये. ही आपण तोडून घेणार का? हा माझा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, पेडेस्ट्रियन फर्स्टमध्ये सगळे फुटपाथ हे हँडिकॅप फ्रेंडली असावे असावे व्हीलचेअर फ्रेंडली असावे, ॲक्सेसिबिलिटी असावी. हे जरी पॉलिसीमध्ये तरी हे कुठे होत नाही, त्याकरता आपण निर्देश देणार का? हा माझा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न मी गेल्या अधिवेशनात विचारलेला तेव्हा देखील आपणच उत्तर दिलेलं, आपण म्हणालात की आपण चौकशी करू.
माझ्या मतदारसंघामध्ये होर्डिंग उभे राहिले आहेत फुटपाथवर आणि ते गेल्या सहा महिन्यामध्ये उभे राहिलेले आहेत. ते होर्डिंग असे मधोमध त्याचे कॉलम उभे आहेत की त्याच्यामुळे तुम्हाला हायवेवर उतरावं लागतं, दोन पावलं चालावी लागतात आणि हायवेवरनं परत तुम्हाला फुटपाथवर चढावं लागतं, ज्याच्यामध्ये प्रचंड मोठी ऍक्सिडेंटची धोका आहे. तर त्यामुळे फुट पेडेस्ट्रियन फर्स्ट या पॉलिसीनुसार कुठलीही एन्क्रोचमेंट ही फुटपाथवर अलाउड नाही, त्यामुळे ही सगळी होर्डिंग सुद्धा आपण काढणार का, असे माझे तीन प्रश्न.
वरुण सरदेसाईंनी जो प्रश्न या ठिकाणी मांडला तो खरं तर या स्कोपच्या बाहेरचा आहे, तरी देखील मुंबईकरांच्या दृष्टीनं आणि अनधिकृत बांधकामाच्या दृष्टीनं तो अतिशय महत्त्वाचा आहे.
दोन मिनिटं थांबा, त्यांचं होऊ दे.
त्याच्यामुळे स्पेसिफिक माहिती जर सन्मान्य सदस्यांकडे असेल आणि ती जर त्यांनी आमच्याकडे दिली तर त्याच्यावर नक्कीच कायद्याला अधीन राहून त्याच्यावर कारवाई केली जाईल. आणि होल्डिंगच्या बाबतीमध्ये नक्कीच मागच्या अधिवेशनामध्ये आपल्या समक्षच आपण निर्देश दिलेले होते, पण त्याची जर अंमलबजावणी झाली नसेल तर त्याची अंमलबजावणी पुढच्या पंधरा दिवसामध्ये करण्याच्या सूचना देखील दिल्या जातील.
मंत्री महोदय, एकच मिनिट. मंत्री महोदय, सभागृहातल्या सदस्यांची भावना आपल्याला समजून आली आहे, पण त्यात एक अधिक मोठा विषय आहे ज्याच्यावरती विचार करायची खरोखर गरज आहे. आज जवळजवळ तीन वर्ष महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीयेत. ऍडमिनिस्ट्रेशन संपूर्ण हे आयुक्त आणि त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांकडे आहे. लोकशाहीमध्ये अपेक्षित असतं की जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडनं निर्णय प्रक्रिया व्हावी आणि त्याची अंमलबजावणी केवळ ही अधिकाऱ्यांनी करावी. आज तीन वर्ष निवडणुका झाल्या नाहीयेत. आज अधिकारी त्यांच्या मनाला येईल तसे निर्णय घेत आहेत, ही वस्तुस्थिती आहे. या केसमध्ये स्थानिक लोकप्रतिनिधींनी विरोध केल्यानंतरही नियमबाह्य कार्य जर झालं असेल तर आज मला वाटतं जी रिस्पॉन्सिबल अथॉरिटी असेल, जे अधिकारी असतील त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय मला वाटतं या अधिकाऱ्यांना समज मिळणार नाही. त्यामुळे सरकारनी या विषयात एक्झाम्पलनरी ऍक्शन घेऊन इतर अधिकाऱ्यांना ही समज मिळू दे की लोकप्रतिनिधींचा अवमान करून नियमबाह्य जर कार्य होणार असेल तर ते हे सभागृह सहन करणार नाही.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपण दिलेल्या निर्देशाप्रमाणेच कार्यवाही होईल.
इकडे मुंबईचे पालकमंत्री, मुंबई उपनगराचे पालकमंत्री पण उपस्थित आहेत. पालकमंत्री महोदय, हे किती वेळ चालणार आहे?
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.